Guys, welcome back to my YouTube channel. सगळ्यांना मानाचा जय भीम, जय शिवराय. तर आजचा ब्लॉग आहे, आम्ही चाललोय बाहेर फिरायला. तर कुठे चाललोय तुम्ही पूर्ण एंड पर्यंत व्हिडिओ बघा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय आता गेट ऑफ इंडियाला. मम्मी, मी आणि भाऊ. कारण मम्मी बोलत ती बाहेर जायचंय फिरायला, बाहेर जायचं. तर सो आम्ही निघालोय बाहेर जायला. तरी बघा, मम्मी समोसा वगैरे खातीये आणि आम्ही आता निघालोय. जस्ट आता ब्रिजवर आहे, वडाळा ब्रिज वरती. सो वडाळा ब्रिज आता आम्ही आता क्रॉस करणार आहे. तर तिकडे गेल्यावरती बघू काय होतंय काय नाही. सगळ्यांनी प्लीज ब्लॉग एंड पर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता मी नाश्ता वगैरे मम्मीनी घेतलेला बाहेरून. सो आता मी नाश्ता वगैरे करतोय. नाश्ता बघा. येस. तेवढी ट्रॅफिक लागली आहे ना जायला.
थोड़ा चल के जाएंगे क्या? थोड़ा चल के जाएंगे, सामने जाना है.
का से?
ये देखो, पूरा पैक है, क्या फायदा उसका?
ठीक है, चलेगा. साइड में लगा दो. आता ह्या बोलतोय की इथून चालत जावा, इथे जवळच आहे करून.
चलो उधर जाओ फटाफट.
आता आम्ही पोहोचलोय गेट ऑफ इंडियाला. चालत चालत चाललोय तिथे. आम्हाला टॅक्सीवाल्याने तिकडेच उतरवलं, कारण का खूप ट्रॅफिक होती. सो इकडे पण किती ट्रॅफिक झाले. नशीब आम्ही मागे उतरलो आणि इथून चालत चालत. बट तिथे खूप गर्दी आहे यार, खूप गर्दी आहे, खूप पब्लिक.
किधर ट्रैफिक है?
पुढून बघा, हे गेट आहे गेट ऑफ इंडियाचं. सो खूप भारी वाटते. खूप वर्षाने आले इकडे. खूप वर्षाने म्हणजे खूपच वर्षाने. लहान होते तेव्हा बघितलेला गेट ऑफ इंडिया. सो आता आले तर परत यायला भेटतच नाही. सो आता आम्ही आतमध्ये चाललोय. मला बोटीमध्ये बसायचं होतं, बट तिथे खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बोटीमध्ये जाऊ नाही शकलो. तर आम्ही आता चाललोय थोडस पुढे. बघू आता फिरण्यासारखं काय आहे तिकडे जाऊन आम्ही बघतो. तर मम्मी बोलते, अगं बस झालं आता इथे, आपण दुसरीकडे कुठेतरी बघूया. सो बघू आता दुसरीकडे कुठे जाऊ. आता आम्ही निघालो डिनरसाठी. सो जस्ट आम्ही गेट ऑफ इंडिया वरतून निघालो आणि टॅक्सी केलेली आहे. सो टॅक्सीमध्ये आम्ही सगळे बसलोय. मम्मीला फुल आरामात बसलेली आहे आणि आम्ही हायवे वरती पोहोचलोय. सो हायवे क्रॉस केल्यानंतर मग आम्ही हॉटेलमध्ये जाणार आहे जेवायला. बघू आता गेल्यावरती बघा. सो काय, मी हॉटेलला पोहोचलेलो आहे आणि आम्ही आता मागवलंय सो सूप वगैरे. आता सूप वगैरे पिणार आहे आणि नंतर आम्ही जेवून निघू लवकरच.
तर आता मस्तपैकी जेवण वगैरे पण आलेलं आहे. सो पनीर टिक्का, नान वगैरे मागवलंय. सो आता मला पण सर्व करतायत.
नाही, रात्री जेवायला.
आता आम्ही निघालोय घरी जायला.
रात्री गर्दी
जेवण वगैरे झालंय आमचं फुल.
असतो.
काय खाल्लं मम्मी? काय खाल्लं?
हे बघा, आम्ही चिकन, सॉरी, माझी फेवरेट पनीर टिक्का मसाला आणि नान आणि सूप.
चिकन ना.
नॉर्मल जेवण, पोट भरलं आणि टेस्टी पण होतं छान.
नुसतं पोपटला खायला पाहिजे.
आणि हे लोक चिकन मागवलं, चिकन.
हे गाईज, आता आम्ही आलेलो आहे घरी आणि हा ब्लॉग इथेच एंड होत आहे. खूप छोटा ब्लॉग आहे, तर प्लीज जाऊन लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा ब्लॉग पुरा एंड पर्यंत बघा. So thank you, bye.